प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची पुसद येथे ३ ऑगस्टला जाहीर सभा. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची ३ ऑगस्ट २०२४ला पुसद येथे जाहीर सभा होणार आहे. २०२४ला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या जाहीर सभेला विशेष महत्त्व आहे. दिनांक २२ जुलैला येथील विश्रामगृहात वंचित बहुजन तालुका पदाधिकारी यांची बैठक झाली आणि या बैठकीत बाळासाहेब आंबेडकर यांच्या सभेची तारीख निश्चित करण्यात आली. या सभेचे नियोजन करण्यासाठी आणि रूपरेषा ठरवण्यासाठी आणि कार्यक्रमाचे आयोजन नियोजन ठरवण्यासाठी तालुका पदाधिकाऱ्यांकडून सूचना मागवण्यात आल्या. सदर बैठकीमध्ये विस्तृत चर्चा करण्यात आली. प्रसार प्रचार हे करणे, प्रत्येक SC, ST आणि OBC समाजाच्या व्यक्तींपर्यंत बाळासाहेब आंबेडकर यांच्या सभेचे वृत्त पोहोचवणे ही सर्व पदाधिकारी मंडळीची जबाबदारी असून कामाला लागण्याच्या सूचना वंचितचे तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव यांच्याकडून करण्यात आले. सदर बैठकीचे अध्यक्षस्थानी बुद्धरत्न भालेराव होते. भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष भारत कांबळे, वंचितचे तालुका उपाध्यक्ष गजानन बागल, युवा तालुकाध्यक्ष संदीप आढाव, महिला आघाडी अध्यक्ष विद्याताई नरवाडे, माधवराव मनवर, कमलताई पाईकराव, शहराध्यक्ष जयानंद उबाळे हे मंचावर प्रमुख म्हणून उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये पुसद तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमधून असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये प्रसाद खंदारे, यशवंत कोल्हे, आकाश पठाडे, कृष्णा दांडेकर, मिलिंद पठाडे, प्रशांत कांबळे, देविदास कांबळे, मुकिंद थोरात, राजरत्न लोखंडे, अरविंद खंदारे, जयानंद भालेराव, धम्मपाल धुळे, विलास बर्डे, अजय टाळीकोटे, सुजित आढाव, अविनाश कांबळे, संगपाल कांबळे, सुनील पाईकराव, राहुल कांबळे, विशाल जमदाडे, बाबाराव पाईकराव, ऋषिकेश कांबळे, माधवराव मनवर, कृष्णा दांडेकर सह शेकडो पदाधिकारी तथा कार्यकर्ते बैठकीला उपस्थित होते. प्रतिनिधी रवी कोल्हे, पुसद.
आता आतमध्ये गाव आहे, बरोबर आहे? तुमचं नानंदगाव आतमध्ये आहे, पण त्या प्रत्येक जे आतमध्ये असलेल्या रोडवरवाल्यांची भूमिका तर आहे, पण साहेबांची भूमिका त्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्या गावामध्ये एक साहेबाला ज्या विषयाला धरून लढत आहेत, ज्या विषयाला धरून साहेबांनी यात्रा काढलेली आहे, त्या यात्रेचे जे कारण आहेत, मुख्य 5 कारण आहेत, ते आपण ठळक स्वरूपात त्या बॅनरवर लिहिणार, बाळासाहेब आंबेडकरांचा मोठा फोटो त्याच्यावर टाकणार आणि आपल्या गावाच्या मध्यभागी किंवा जे गावाचा दर्शनीय भाग आहे जिथून गावकरी येणं जाणं करतात त्या ठिकाणी तुम्हाला.